नमस्कार, माझे नाव विद्या विनोद दादेवाड. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. जनाई कोचिंग क्लासेस येथे नवोदयची तयारी करत आहे. चला, आपल्याला लसावीचं गणित पाहायचं आहे. तीस, पस्तीस, चाळीस या संख्येचा लसावी काढा. आधी इथं लिहून घेऊया. लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाजक. तीस, पस्तीस, चाळीस. आपल्याला ह्या संख्येंना पाचची कसोटी लागू होती. पाचची कसोटी काय म्हणती? शून्य किंवा पाच हे अंक असतील एकक स्थानी तर त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. हे बघा, मी म्हणलं ना शून्य किंवा पाच, ते शून्य आहे, पाच आहे, शून्य आहे, म्हणून इथे पाच लिहिलं. पाच सक तीस, पाच सत पस्तीस, पंच आठ चाळीस. सहा सात आठ हे अंक कोणत्या पाड्यात येतात का? नाही. याच्यापैकी दोन घ्यायचे. सहा सात नाही, सात आठ नाही, सहा आणि आठ येतात दोनच्या पाड्यामध्ये. बेत्रिक सहा, सात येत नाही जशाच तसे. बेचोक आठ. लसावी काढायचा आहे म्हणून हे कडीचे जे अंक आहेत ना त्यांचा गुणाकार, आणि मसावी म्हटलं तर फक्त ह्या संख्येचा गुणाकार. पण आपल्याला इथं लसावी म्हणलाय म्हणले म्हणून कडीच्या अंकांचा गुणाकार. चला, पाच दोन्ही दहा, दहा त्रिक तीस, तीसा सात दोनशे दहा, दोनशे दहा चोक आठशे चाळीस. इथे लिहून घेऊया. पाच गुणिले दोन, गुणिले तीन गुणिले सात गुणिले चार. चला, याचा गुणाकार. पाच दोन्ही दहा, दहा त्रिक तीस, तीसा सात दोनशे दहा, दोनशे दहा चोक आठशे ऐंशी, आठशे चाळीस. धन्यवाद.